तर राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी सुद्धा रक्षाबंधन सण साजरा केलाय. घरकाम करणाऱ्या आदिवासी महिलेनं त्यांना राखी बांधली. भोयर यांना बहीण नसल्यानं घरकाम करणारी महिला त्यांना राखी बांधते आणि याही वर्षी त्यांनी ही राखी बांधलेली आहे. त्या दरम्यानची आपण हे दृश्यही बघू शकतोय. घरकाम करणाऱ्या आदिवासी महिलेनं पंकज भोयर यांना ही राखी बांधलेली आहे आणि रक्षाबंधन सण हा साजरा करण्यात आलेला आहे. दरवर्षी त्यांच्याकडून ही राखी बांधली जाते. याही वर्षी पंकज भोयर यांनी त्यांच्याकडूनच ही राखी बांधून रक्षाबंधन सण साजरा केलेला आहे.
आमच्या इथे देखील दरवर्षी रक्षाबंधन होतं आणि मला आनंद आहे की माझ्या घरी राहणाऱ्या आमच्या शर्मिलाताई कुंजाम, ज्या मेळघाट ह्या भागामध्ये राहायच्या, त्या मागच्या दहा वर्षापासून आमच्यासोबत राहतात आणि मला न चुकता दरवर्षी रक्षाबंधनाला राखी बांधतात. ह्या रक्षाबंधनाच्या माध्यमातून बहिणी आपल्या भावाकडं आमचं रक्षण झालं पाहिजे असं सांगत असते आणि भावाची नेहमी अपेक्षा असते की बहिणीला बहिणीने सदा सर्वदा आपल्याला आशीर्वाद त्या ठिकाणी द्यावा.